नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे जीवा आणि सोबतच पार्थचे वाद सुरू असतात, तेव्हा मात्र ते एकमेकांना दोष देत असतात. त्यानंतर मात्र तू का लग्न केलं, तू का लग्न केलं या विषयावरनं ते दोघेही भांडत असतात आणि दोघंही तिथली परिस्थिती सांगत असतात. त्यामुळे आम्हाला हे लग्न करणं भाग पडलं असं मात्र ते एकमेकांना सांगत असतात. परंतु सध्या दोघांना असं वाटतं की हे सगळं चुकीचं झालं आहे आणि दोघांनी मात्र असं करायला नको होतं. इकडे मात्र आता जीवा म्हणतो की तू तर खरा नंदिनीचा गुन्हेगार आहे, मी तर तिला कधी बायको म्हणून बघू शकत नाही. तर तेव्हा लगेचच आता पार्थ म्हणतो हो आणि तू माझा गुन्हेगार आहे, तसं तर मी सुद्धा काव्याकडे कधीच बायकोच्या नजरेने बघू शकत नाही. त्यानंतर मात्र आता जीवा त्याच्याकडे पाठ फिरवतो आणि मनाशी विचार करतो, तुला काय सांगू माझं काय नुकसान झालं आहे ते तुझं आणि नंदिनीचं नातं सगळ्यांना माहिती होतं, त्यामुळे तुमच्याबद्दल सगळ्यांना वाटतं, पण आमच्या दोघांचं नातं कोणाला माहिती नव्हतं, त्याचा आम्हाला काय त्रास होतो आहे हे आम्ही सांगू शकत नाही. दुसरीकडे मात्र तोच वाद आता पुन्हा नंदिनी आणि काव्यामध्ये सुरू असतो. त्यानंतर मात्र दोघेही तेच करत असतात आणि तिथली परिस्थिती सांगत असतात की माझ्या वेळेस हे घडलं, काव्या म्हणते माझ्या वेळेस हे घडलं म्हणून ही परिस्थिती आली, म्हणून मला करावं लागलं, म्हणून दोघींचे वाद सुरू असतात. तेवढ्यात मात्र त्यांचं बोलणं तिथे रम्या चांगलंच आनंदाने एन्जॉय करत असते. दुसरीकडे मात्र आता लगेचच तिथे वसुंधरा येते आणि चांगल्या गप्पा सुरू झाल्या आहे दोन बहिणींच्या, दोन बहिणी आता पक्क्या जावा झालेल्या आहे असं म्हणते. दुसरीकडे ती म्हणू लागते, चला तुमच्या सासूने तुम्हाला बोलवलेलं आहे. पुढे ती म्हणते की आयुष्य पडलं आहे तुमच्याकडे आता गप्पा मारायला, चला आता. आणि असं म्हणून त्या दोघींना ढकलतच ती तिथून घेऊन जाते. त्यानंतर मात्र तिथे लपलेली रम्या खाली येते आणि ती विचार करते, बाकी सगळं तर ठीक आहे, पण या काव्याला नंदिनी आणि जीवाच्या लग्नाचा इतका का त्रास होतो आहे तेच कळत नाहीये मला. आणि या विचारामध्ये ती गुंतलेली असते. दुसरीकडे आता लगेचच पार्थ सांगू लागतो की हे बघ, जे काय झालं ते झालं, पण मी काव्याला विचारलं होतं आणि असं काही असतं तर तिने मला सांगितलं असतं की तिच्या मनामध्ये दुसरं कोणी आहे का. तेव्हा मात्र आता पुन्हा तिथे घडलेल्या गोष्टी जीवाला आठवू लागतात आणि त्या दोघांमधलं प्रेमही आठवू लागतात. त्यानंतर मात्र आता पुन्हा दोघांमध्ये वाद सुरूच असतात. इतक्यात मात्र विक्रम तिथे येतो आणि जोरातच दोघांवर ओरडतो. त्यानंतर काय चाललं आहे तुमचं, दोघांचे आवाज खालपर्यंत येत आहे आणि नंदिनी किंवा काव्या दोघींपैकी कोणी ऐकलं तर काय वाटेल त्यांना. मला आता या विषयावर वाद नको आहे आणि तुम्ही दोघांनी एकमेकांना समजून घ्यायचं तर तुम्ही कसले भांडता आहे असं म्हणून आता विक्रम सुद्धा त्या दोघांना खूप ओरडतो. आणि त्यानंतर चला तुमच्या आईने खाली बोलवलेलं आहे देवाचा आशीर्वाद घ्यायला, तिने त्या दोघींना ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि त्या पोचल्या सुद्धा. तेवढ्यात जीवा तिथून निघून जातो आणि आता विक्रम मात्र पार्थला समजावून सांगतो. तेव्हा आता पार्थ म्हणतो मला सगळं कळतं आहे, पण हे समजून घेणं आता अवघड होत चाललं आहे माझ्यासाठी. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे आता मानिनी देवाजवळ दोन दिवे ठेवते आणि त्यानंतर मात्र मानिनी म्हणते आता दोघी जणींनी देवाजवळ दिवा लावा त्यावरती पुढे म्हणू लागते की तुम्ही दोघे आहात म्हणून मी इथे दोन दिवे ठेवले आहे. लगेचच रम्या म्हणू लागते, हो आता या दोघी दिवे लावणार का? आणि असं म्हटल्यावर आता सगळ्यांना पुन्हा राग येतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच वसुंधरा म्हणते, हो तू जरा शांत राहत जा रम्या. आणि असं म्हणून रम्याही नाटक करते की आई ओरडते आहे, माझं काही चुकलं का म्हणून मुद्दामूनच सगळ्यांसमोर म्हणते. दुसरीकडे मानिनी म्हणते, ये नंदिनी तू दिवा लावून घे आधी. तर तेवढ्यातच वसुंधरा म्हणते, काय ग मानिनी तू विसरते का पुन्हा? आता नंदिनी नाही काव्या या घरची थोरली सून आहे, त्यामुळे तिचा मान मोठा आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र नंदिनी आणि काव्या एकमेकींकडे बघू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दिवा वगैरे लावल्यावर दोघे जण जोडीने पाया पडतात. त्यानंतर मात्र आता सगळ्यांच्या पाया पडून झाल्यावर वसुंधरा नंदिनीला म्हणते, आता तू काव्या आणि पार्थच्या सुद्धा पाया पडायच्या, कारण ती नात्याने आणि मानाने मोठी आहे, ती तुझी आता थोरली जाऊ आहे. आणि हे ऐकल्यावर मात्र चौघांनाही प्रचंड धक्का बसतो. इकडे आता घरच्यांनी सांगितल्यामुळे नंदिनी मात्र आता काव्याच्या पाया पडायला जाते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.